फोटोग्राफर असोसिएशनच्या वतीने दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी डोंगराळे येथील फोटोग्राफर श्री जगदीश दुसाने यांच्या चार वर्षाच्या मुलीवर अत्याचार करून तिला ठार मारणारा नराधा विजय करणार याच्या निषेधार्थ आम्ही खरं तर कांदिपुतळा मोसमपूल येथून मोर्चा काढणार होतो परंतु काही कायद्याच्या सुव्यवस्थेच्या दृष्टीने आम्हाला पोलीस डिपार्टमेंटमार्फत डायरेक्ट ऑफिसला डायरेक्ट ऑफिसला भेटण्यास सांगितले आणि त्यानिमित्ताने आम्ही इथे ऑफिसला कलेक्टर साहेबांच्या ऑफिसला निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत ज्या विजय करणाऱ्या नारा दमाने त्या चार वर्षाच्या मुलीवर जो अत्याचार केला तिला दगडाने खेचून ते ठार मारले आम्ही आमच्या मालेगाव फोटोग्राफर असतो शिक्षणच्या वतीन तर त्याचा त्यातोच आहे परंतु कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना जाहीर निवेदन देतो विनंती करतो की त्या नराधमाला मरेपर्यंत फाशीची शिक्षा झाली पाहिजे आपल्या कायद्याच्या दृष्टीने तर ती फाशीची शिक्षा होणारच आहे परंतु मी इथल्या प्रशासनाला पोलीस डिपार्टमेंटला आपले मंत्री साहेब दादाजी साहेब यांना एक विनंती करतो की मालेगाव तालुक्यामध्ये कायद्याचा ता, कायद्याचा ता बालेखि हा निर्माण ही दहशत निर्माण झाली पाहिजे ही दर्शन तिची निर्माण झाली पाहिजे असं अशी शिक्षा त्या नाराधमाला दिले पाहिजे पूर्वीच्या काळी शिवाजी महाराजांच्या काळात अशी जर काही घटना घडली तर त्याचा थौरंग केला जात होता आमच्या असोसिएशनच्या वतीने तर मी असं स्पष्टपणे सांगेल की अशा नराधा चौरंगाच केला पाहिजे आणि त्यांना जाहीर रेषेवर बसवलं पाहिजे की त्याची दहशत ही संपूर्ण तरुण पोरांना संपूर्ण समाजाला बसली पाहिजे की इथून पुढे असे कृत्य करण्याची दहशत त्यांच्या मनात निर्माण झाली पाहिजे आम्ही आमच्या मालेगाव फोटोग्राफरच्या असोसिएशनच्या वतीने सर्व सदस्यांच्या वतीने याचा जाहीर निषेध करतो जाहीर विषय जाहीर विषय जाहिर विषय जाहीर विषय जाहिर विषय जाहीर विषय जाहीर विषय जाहीर विषय त्या नारा तमाला पाशीची शिक्षा नारा तमाला पाशीची शिक्षा